व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, n*-asik सिन्नरच्या आपल्या परिवाराच्या एका सदस्याला आपल्याला मदत करायची आहे. त्याच्या घरावर आपल्याला छप्पर बसवायचं आहे. घरामध्ये तो एकटाच कमवणारा शेतकरी बांधव आहे. उत्पन्नाचा त्याचा दुसरा स्रोत नाही आहे. घरामध्ये लहान लहान लेकरं आहे. कळकळीचं आवाहन, कळकळीची विनंती, यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे काही करता येऊ शकतं ते कृपया करा. जीपे नंबर, फोनपे नंबर आम्ही तुम्हाला दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमचा सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवू शकता. त्याची स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर कळवा, आम्ही तशी रीतसर पावती बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवू. परिवाराला बळकटी द्या, परिवाराचे सदस्य बना आणि अशीच मदत आपल्याला अनेकांना करायची आहे. परिवारातल्या प्रत्येक सदस्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये आपण मदत करणार आहोत एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला सहकार्य करा, इतकीच नम्र विनंती. आपल्याला आपल्याच भावाच्या घरावर छप्पर बसवायचं आहे हे विसरू नका आणि हे आपल्याला लवकरात लवकर करायचं आहे. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला आता सुरुवात करूया. अ, rahul gandhi हा राष्ट्रीय पप्पू म्हणून गणला जातो. आता हा राष्ट्रीय पप्पू का म्हटला जातो? त्याचं कारण असं आहे की हा मूर्खासारखी विधानं करत असतो, हा बेताल बडबड करत असतो, याला कुठलाही घरबंद नाही. हा माणूस कितका मूर्ख आहे की हा महाभारत आणि रामायणाचे उदाहरण देत असताना त्यामध्ये नको नको त्या गोष्टी घुसडत असतो. ज्याप्रमाणे हा बोलला होता की पांडवांनी कधी जीएसटी लावला होता का वगैरे वगैरे वगैरे, यानं असली मुक्ताफळं उधळलेली आहे. इकडे हा म्हणतो की मी जनेऊधारी दत्तात्रय गोत्र असणारा ब्राह्मण आहे. मात्र अमेरिकेमध्ये गेल्यावर हा म्हणतो की रामायण काल्पनिक आहे, राम काल्पनिक आहे आणि हे लेटेस्ट आहे. आपल्या देशामध्ये भंपकगिरी करायची आणि परदेशामध्ये जाऊन भंकसगिरी करायची हे rahul gandhi याचं काढेल कारस्थान. आम्ही तुम्हाला वारंवार एक गोष्ट सांगत आलेलो आहोत मित्रांनो, जेव्हा जेव्हा हा माणूस भारत सोडून परदेशात गेलेला आहे तेव्हा तेव्हा देशामध्ये विघातक घटना घडलेल्या आहेत. पहलगाम घटना घडण्या अगोदर सुद्धा हा सोरोसचा पंटर अमेरिकेमध्ये बडबड करत होता. याचा काय अर्थ लावायचा? आपल्याकडचे अनेक भंकस नेते असे आहेत जे आता पुरावे मागायला लागलेले आहेत.
की pakistan मध्ये जी कारवाई करण्यात आलेली आहे त्या कारवाईचे पुरावे द्या की तुम्ही खरंच दहशतवादी मारलेले आहेत का? अहो, तुम्हाला जर पुरावेच हवे असतील तर pakistan च्या नागरिकांचेच व्हिडिओज बघा ना. कित्येक व्हिडिओज तर आम्ही सुद्धा दाखवलेले आहेत, जे जनाचे कसे उठलेले आहेत ते सुद्धा दाखवलेलं आहे. आता हा माणूस पुन्हा एकदा hindu धर्मावर घसरलेला. आधी हा काय बोललेला आहे आपल्या धर्माविषयी हे एकदा आपण बघूया आणि मग यावर थोडंसं बोलूया. तेव्हा बघूया पहिले हा राष्ट्रीय बप्पू, हा माजोरा सोनिया गांधींचा, सॉरी माफ करा, अँटोनियो मायनोचा हा विदेशी जातीचा पुत्र आपल्या धर्माबद्दल काय बोललाय.
और जो लोग अपने आप को hindu कहते हैं वो चौबीस घंटा हिंसा हिंसा हिंसा, नफरत नफरत नफरत, असत्य सत्य असत्य.
It's sad to see that some people are attacking my brothers and
या माणसाचं म्हणणं असं आहे की hindu हे सतत हिंसेचाच विचार करतात, हिंसा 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 हेच यांच्या डोक्यात आहे. भाषण देत असताना हा म्हणतो की hindu हे हिंसक आहेत, hindu हे विकृत आहेत आणि तिकडेच मुस्लिम धर्म किती श्रेष्ठ आहे. मुस्लिम धर्म हा शांतताप्रिय धर्म आहे. अख्खं जग यांची शांतता अनुभवत आहे. अख्ख्या जगामध्ये जिथे कुठे बॉम्बस्फोट होत आहे ते कोण घडवत आहे हे अख्खं जग बघतंय. तरी सुद्धा हे बोलण्याची या माणसाची डेअरिंग होते. त्याचं कारण असं आहे की आपल्यातलेच काही सडके आंबे, नासके गळके नळ याचा सपोर्ट करतात. यांच्यापैकी एकाही जणाच्या छातीत हा दम नाहीये की कोणी याला प्रश्न करेल की अरे बावळट माणसा, विचार कर, गांधींची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या किती ब्राह्मणांची कत्तल झाली, इंदिरा गांधींना गोळ्या घातल्यानंतर किती जणांची कत्तल झाली आहे, किती शिखांची कत्तल झाली हो, जरा विचार. हा म्हणतो मेरे परदादा जो है वो बहुत महान थे और उन्होंने ये शांति का जो संदेश लिया हुआ है वो मुस्लिम धर्म से लिया हुआ है. बरोबर आहे, घेऊ शकता, हरकत नाही. तसंही तो तथाकथित महात्मा अहिंसा परमो धर्म असंच आयुष्यभर रटत होता, मात्र पुढची ओळ सांगायला हा माणूस विसरला. त्याचमुळे कदाचित आपल्याकडच्या हिंदूंना विसर पडला की आपण पुढची ओळ आत्मसातच करू शकलो नाही. अहिंसा परमो धर्मः धर्म हिंसा तथैव च धर्मो रक्षति रक्षितः. विसरलोय आपण. हे पुन्हा पुन्हा लक्षात आणून द्यायची गरज आहे. त्याचं कारण असं आहे, जॉर्ज सोरोसच्या या बंडरना समर्थन देणारे नालायक अजूनही या देशामध्ये आहेत. किती भामटेपणा यांचा विचार करा.
नेहरूंच्या नावाने हजारो रस्ते, हजारो चौक, हजारो शाळा बनवल्या. इंदिरा गांधींच्या नावाने अनेक योजना, रस्ते, शाळा बनवल्या. महात्मा गांधींच्या नावानं सगळं काही बनवलेलं आहे. राजीव गांधींच्या नावानं आहे, संजय गांधीच्या नावाने, आता अँटोनियो मायनो यांच्या नावाने सुद्धा बनतीलच. शक्यता कमी आहे, कारण यांचं सरकार आता परत केंद्रामध्ये येईल हे दूरदूरपर्यंत दिसत नाहीये. इथून पुढे वीस वर्ष तर पर्याय नाहीये भाजपशिवाय, कारण ज्या पद्धतीने भारताने प्रत्युत्तर दिलंय pakistan ला, हे बघता pakistan ची जी तंतरलेली आहे त्यामुळे देशवासियांना कळून चुकलेलं आहे की अब की बार चारसो पार व्हायला पाहिजे होतं. असं हरकत नाही, पुढच्या वेळेस होईल. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याप्रमाणे गांधी घराण्याचे हे सगळे आडनावांचे यांचे रस्ते चौक निर्माण झाले, त्यानुसार rahul gandhiच्या आजोबाचं काय हो, काय फिरोज खान कॅन्डी, याच्या नावानं यांनी काहीच केलेलं नाहीये. हे आजोबालाच विसरून गेले. आजपर्यंत कुठल्याही काँग्रेसीने, कुठल्याही काँग्रेसी समर्थकाने, चाटुका गुलामाने, एवढंच काय या राष्ट्रीय पप्पूने किंवा त्याच्या त्या विदेशी आईने कधीही आपल्या सासऱ्यांना मानवंदना दिली नाही. यांच्या जयंतीला किंवा यांच्या पुण्यतिथीला यांच्या फोटोला हार चढवताना तुम्ही यांना कधीच बघितलं नसेल. आणि हे अक्कल शिकवणार लोकांना. आता प्रश्न उपस्थित होतो की नेमकं असं काय घडलं होतं की फिरोज खान गांधी यांना बेदखल करण्यात आलं, जेव्हा की ते कमला नेहरू यांचे अत्यंत जवळचे होते. हे प्रकरण नेमकं समजून घ्या. ज्या कॉलेजमध्ये फिरोज खान गांधी शिकत होते त्या कॉलेजच्या गेटच्या समोर स्वातंत्र्यता आंदोलनाच्या दरम्यान कमला नेहरू घोषणा देत होत्या का तिथे चक्कर येऊन पडल्या, तेव्हा त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आलं होतं. ते हॉस्पिटलाइज ज्यानं केलं त्याचं नाव फिरोज खान. फिरोज खानला महात्मा गांधींनी दत्तक घेतलं का, तर तिला प्रियदर्शनीशी म्हणजे इंदिरेशी लग्न करायचं होतं. अंपत कहाणी पंकजगिरी आहे. अत्यंत धादांत खोटा इतिहास पसरवला गेलेला आहे. नेहरूंचा विरोध होता फिरोज खानच्या आणि प्रियदर्शनीच्या लग्नाला. अनेकांनी समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच वेळी याच फिरोज खानने महात्मा गांधी यांच्या चारित्र्याकडे बघून प्रभावित होऊन स्वतःच्या आडनावामध्ये गांधी लावायला सुरुवात केली.
आलं लक्षात? हे किती भंपकगिरी आहे. आता ज्या कमला नेहरू यांना त्यांनी हॉस्पिटलाइज केलेलं होतं, त्यांची मदत केली होती, त्यामुळे इंदिरेच्या मनामध्ये, प्रियदर्शिनीच्या मनामध्ये या फिरोज खान गांधीबद्दल काय म्हणतो आपण त्याला, एक प्रकारचा सॉफ्ट कॉर्नर निर्माण झाला. त्याचं रूपांतर प्रेमात झालं, त्या प्रेमाला विरोध झाला, मग ह्यांनी ते आडनाव स्वतःच स्वतःला लावून घेतलं. लग्नानंतर सुद्धा प्रियदर्शिनी किती वर्ष राहिली फिरोज खान याच्यासोबत? काढा इतिहास, तुम्हाला तुमचं कोण जाईल गुगलवर टाईप करा. वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी तर तो माणूस गेला पृथ्वी सोडून. पूर्ण काळ इंदिरा गांधी या बापाच्याच घरी राहिलेल्या आहेत ना पंतप्रधान निवासामध्ये. आता तिथे बसून यांनी काय काय केलेलं आहे कांड. त्या काँग्रेसी चाटुकारांना जे अहिंसेचा ढोल बडवत असतात ह्यांना एकदम विचाराव, संजय गांधी कसा मेला? लाल बहादूर शास्त्री यांच्यासोबत ताशकंदमध्ये काय झालं होतं? हे मुद्दे उकरून काढणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा कुठे यांची ही बडबड बंद होईल. मात्र गिरे तुम्ही टांग उपर, नाक कापलं गेले तरी भोकत आहेत ना, अशी यांची स्टाईल आहे. पण हे वेळोवेळी यांचा नागडेपणा, यांचा उघडेपणा समोर आणणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच आम्ही केला. हिंदू मंदिरांमध्ये जातात आणि मंदिरांमध्ये जाऊन मुली छेडतात, हा या माणसाचा तर्क आहे. हा जात असे, हा ज्या लायकीचा आहे, हा हा माणूस त्याच लायकीचा आहे. सुकन्या देवी केस काय आहे हा प्रश्न एखाद्या गुलाम काँग्रेसी सातुबाराला विचारा बघा, असा अंगाचा तिळपापड होतो. पळता भुई थोडी होते सुकन्या देवीचं नाव काढल्यानंतर. काय प्रकरण आहे सुकन्या देवी जाणून घ्यायचं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्की सांगू. जर तुम्हाला सुकन्या देवी हे प्रकरण जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये आम्हाला कळवा की सर सुकन्या देवीवर एक एपिसोड होऊन जाऊ द्या, आम्ही करतो. काय सत्य आहे, काय तथ्य आहे, काय फॅक्ट्स आहे सांगू आम्ही. आपल्या विदेशी मित्रांसोबत गेस्ट हाऊसवर सुकन्या देवीवर या राष्ट्रीय पप्पूने बलात्कार केल्याचा आरोप आहे. अख्खं प्रकरण जाणून घ्यायचंय तुम्हाला काय आहे ते, खूप मोठं प्रकरण आहे साहेब, त्याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवावा लागेल. जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, सु-, सुकन्या देवी प्रकरण आम्हाला सांगा म्हणून आम्ही नक्की त्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगू. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. यांची भंपकगिरी तुमच्या नजरेत आणून द्यायची होती आणि कळकळचं आवाहन करायचं होतं. नाशिक सिन्नरचा आपला एक शेतकरी बांधव आहे, परिवाराचा सदस्य आहे, त्याच्या घराचं छप्पर उडून गेलेलं आहे मित्रांनो. आपल्याला त्याला छप्पर लावून द्यायचं आहे. घरामध्ये लहान लेकरं आहे, हा शेतकरी बांधव आहे, उत्पन्नाचं दुसरं स्रोत नाहीये. परिवाराला विनंती आहे, यथाशक्ती यथायोग्य जे तुम्हाला सहकार्य करता येऊ शकतं ते सहकार्य करा. सहकार्य निधी, सन्मान निधी दिया किती का जीपे आणि फोन पे क्रमांकावर पाठवा, त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर आम्हाला कळवा, त्याची एक रीतसर पावती बनवून आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचते हो. ज्याप्रमाणे आपण आपल्या या बांधवाची मदत करत आहोत त्याचप्रमाणे आपण आपल्या परिवारातील प्रत्येक सदस्यासाठी काही ना काही शंभर टक्के करणार आहोत. कारण हिंदूंनी हिंदूंसाठीच पुढे यायला हवं.
ही काळाची गरज झालेली आहे, म्हणून आपण हे सुरू केलेलं आहे. दरवेळी सरकार काहीतरी करेल, सरकार सरकार काय हो नाही करणार आहे. अभि आपण आहोत ना, आपण करू शकतो ना, आपण सक्षम आहोत ना. देवानं एवढं सगळं दिलंय ना आपल्याला, दोन हात दिलेत, आपण कष्ट करू आणि कष्ट करून आपण आपल्या परिवाराची काळजी घेऊ. आपल्या परिवाराच्या लोकांच्या, आपल्या सदस्यांच्या अडीअडचणींना आपण ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू, एवढीच विनंती आहे. परिवार वाढवा, परिवाराचे सदस्य व्हा आणि यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे करता येईल ते करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अजून, आणि सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे ते अवश्य क्लिक करा. मेंबरशिप घ्या चॅनलची, त्याचाही तुम्ही स्क्रीनशॉट आम्हाला पाठवू शकता, त्याची पण आम्ही तुम्हाला रीतसर पावती देऊ. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट्स करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.